भो श्री भोपाला तू सदगरिता भूमाता.
My blog. तर आता आम्ही आलो रायगडला. हे बघा रायगडला. तर आता आपण रायगडला जाऊया. रोपवेने चाललो कारण की आमच्या इथे टाइम कमी आहे. म्हणजे आम्ही आलेलो जिजाऊ जयंती करायला. जिजाऊच्या समाधीच्या इथे आमचा एक कार्यक्रम होता आणि तो कार्यक्रम करून आता आम्ही रायगडला येतो. आता रायगडला तिकीटं काढलेत रोपवेचे आणि आता आम्ही चाललो. चला, माझी मम्मी बघा कसली दिसते हिरोईन. आम्ही या लाईन मध्ये चाललोय पुढं पुढं. पाटी पाटी मम्मी पाटी आहे. किल्ल्यात पोहोचलो आहे. आता आम्ही रोपवेसाठी थांबलेलो आहे.
मला
त्यांचे थोडेच आम्हाला माहिती सांगतात किल्ल्याबद्दलची, दाखवते तुम्हाला.
अतिशय क्रूर अशी स्वच्छ पाण्याची वाट टाकली करा. हे भवानी टोक, गुन्हेगारांची कडेलोट करण्याची जागा म्हणून प्रसिद्ध असलेलं हे टकमक टोक. रायगड ही शिवरायांची राजधानीच नाही, तर आपल्या जीवाची बाजी लावून या हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या प्रत्येक मावळ्याची प्रेरणा आहे. रायगडाचं पावित्र्य आणि शुचिता यांचं जतन करा. गडावर मद्यपान करू नका. कुठेही स्वतःचं नाव किंवा काहीही लिहू नका. या गडावर स्वतःचं नाव कोरण्याची अनुज्ञा महाराजांनी फक्त हिरोजी इंदुलकरांनाच दिली होती. त्या व्यतिरिक्त स्वतः महाराजांचं नावही गडावर कुठेही कोरलेलं नाही. त्यामुळे आपल्याला स्वतःला महाराजांपेक्षा मोठं समजून आपली नावं खडून, चुन्यानं, रंगानं कुठेही लिहिण्याचा प्रयत्न करू नका. तेजस्वी आणि अभिमानास्पद भविष्याकडे नेणारा राय.
आता इथून आम्ही रोपवे साठी आलेलो आहे आणि इथून एंट्री आहे. रायगडला आलेलो आहे बघा. एवढे जण आम्ही रायगडला आलोय. आलेलो आहे. आता आम्ही या रोपवे मध्ये बसणार आहे. रायगड आणि हे बघा किती मस्त वातावरण वाटते. सुंदर असं वातावरण, वरना गड बघण्याचा वेगळाच एक्सपिरियन्स आहे. हा एक्सपिरियन्स पण तुम्ही घ्या. असं वाटतं की गड आपल्या जवळच आहे, आपण पाच मिनिटं खाली जाऊ. असं रायगडमध्ये जे जे काय काय आहे ते तुम्हाला मी दाखवतो ब्लॉगमध्ये. आता तिथे जाऊन आपण ब्लॉग चालू करू.
One hour later.
आता आम्ही गडावर चढत आहोत. आता आम्ही रायगडावर आलो आणि आजूबाजूचा व्ह्यू.
खाली करायची टाकायची तिकडे गाडीत. तसंच केलेलं बाहेर.
चलो चलो.
ही मोठी गडाची
किल्ल्याला दमतोय म्हणून गरम ज्यूस पितोय, ज्यूस, थंड ज्यूस, कारण गरम झालाय गाईडचं. हे मिळतं ह्याच्यामध्ये खायला.
रायगड म्हणजे स्वराज्याची राजधानी. रायगड म्हणजे ऐतिहासिक ठिकाण. रायगड म्हणजे रयतेचं स्थान. रायगड म्हणजे स्वराज्याचा मान.
गड मात्र बहुत चतुर आहे. या गडाचे कडे ताशीला प्रमाण गड दीडगाव किल्ला उंच धोंडा अवताशी वेकत स्वराज्याच्या तख्तासाठी आपल्या रायगडाची निवड केली. चौदा वर्ष आपल्या गडाचं काम केलं होतं त्यावेळी. चौदा वर्षात बांधलेल्या सर्व इमारती तीनशे पन्नास इमारतींना लागणारी दगड गडाच्या खालून न आणता गडावरतीच तयार केल्या, टाक्या खोदल्या, तलाव खोदली, त्यातून निघालेला दगड इमारतींना वापरलाय. या दगडांना जॉईंट करण्यासाठी चुना, गुळ आणि शिस वापरलंय. चुना, गुळ, शिस एकत्रित केल्यामुळे हे बांधकाम एवढं मजबूत बांधून झालंय. या बांधकामाचे गॅरंटी पत्र दिले. यावर चंद्र दिवा करो विलशतायो मृदुंबते. या पृथ्वीस प्रकाश देणारे सूर्यदेव, चंद्रदेव, तारे तारे जोपर्यंत अस्तित्वात हयात आहेत तोपर्यंत गडाची सगळी कामं अस्तित्वात राहतील. हे रायगडाचं चारशे वर्षापूर्वीचे गॅरंटी पत्र आहे. किती छान गड बांधून पूर्ण केला हिरोजी इंदुलकरांनी अवघ्या चौदा वयात, चौदा वर्षाभरात, चौदा वर्ष गड बांधायला लागलं होतं.
इंदुलकरां.
आपण ज्या दरवाज्यात आलो या दरवाज्याचं नाव आहे मेना दरवाजा.
राण्या मीनात बसून सूर्यास्त सूर्योदय पाहिला. या दरवाज्यातने ये जा करायच्या. हा मेना दरवाजा. ही जी आडवी भिंत लागले, या भिंतीला सहा दरवाजे आहेत. याच्या आतमध्ये छत्रपती श्री शिवाजी राजांच्या राण्यांची दालनं आहेत. आतमध्ये जाऊन राजांच्या राण्यांची दालनं बघायला राणी घरात प्रवेश करूया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की. राणी सईबाई यांनी आपला अखेरचा श्वास राजगडाकडे सोडला. राजांच्या तीन नंबरच्या राणी पुतळाबाई या पाचाडला राहिल्या जिजाऊ मासाहेबांच्या सेवा करण्यासाठी. राणीघर पाहिलं, दोन चौतरे, पहिला चौतरा सज्जा, आलेल्या पाहुण्याला बसायची जागा. ज्याप्रमाणे आपल्या घराला हॉल असतं का, तसे हॉल होतं. मागे राणीला विश्रांतीचा भाग होता. शयनकक्ष मागच्या बाजूला तयार केलं. कोपऱ्यात दरवाजा आहे, दरवाजेच्या आतमध्ये चारशे वर्षापूर्वीचं इंडियन टॉयलेट आहे. एकदा मागे जाऊन टॉयलेट पहा, मग पुढे जाऊन पुढचा भाग बघायला पुढे जाऊया.
आता आपण आलोय राणी महालाच्या मागच्या बाजूला आणि इथे साडेतीनशे तीनशे वर्ष जुने इंडियन टॉयलेट, त्या काळात जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले इंडियन टॉयलेट तुम्हाला पाहायला मिळेल.
आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्यांच्या कक्षामध्ये आहेत. तुम्ही बघू शकता हे असं होतं. प्रत्येक राणीला वेगवेगळं कक्ष होतं.
बाहेर किंवा आतमध्ये प्रवेश करायची म्हणून त्याला पालखी दरवाजा म्हटलं गेलेलं आहे. पण या भिंतीच्या आतमध्ये तुम्ही पाहिलं तर तुम्हाला एकाला एक लागून लाईन मध्ये सहा रूम पाहायला मिळतील. हे राणी महाल आहे. तुम्हाला माहितीये का आपल्या राजांना राण्या किती होत्या? राजांना राण्या होत्या आठ. त्यांची नावं आहेत सईबाई, सोयराबाई, सगुणाबाई, सकवारबाई, काशीबाई, पुतळाबाई, लक्ष्मीबाई आणि गुणवंताबाई असे राजांच्या आठ राण्यांचे नाव आहेत. मग बरे का केल्या तर राजाने आठ राण्या आपल्या आवडीसाठी किंवा सोयीसाठी केल्या नव्हत्या. राजांच्या स्वराज्यामध्ये लोक कमी होती. वाडीतली गावातली लोक आपल्या स्वराज्यातील स्वराज्य वाढेल म्हणून राजाने आठ राण्या केल्या होत्या. माझा तुम्हाला प्रश्न पडला असेल, राजांना राण्या आठ, या गडावरती सहा राहायच्या, मग दोन राण्या कुठं राहायच्या? सईबाई राजगडला. संभाजी महाराज दोन वर्षाचा असताना सईबाईंचं राजगडावरती निधन झालं आणि पुतळाबाई खाली पाचाडला आणि उर्वरित सहा राण्यांचे हे सहा रूम आहेत. पण राणी
हे महाराजांचं खलबत खाना आहे. इथं महाराज आपल्या चर्चा करायच्या मोहिमेबद्दलच्या.
बरोबर
रायगड बघायला आलेली आहेत है ना?
आणि कसं वाटलं तुम्हाला रायगड?
खूप छान, खूप छान.
महाराजांचा इतिहास माहिती आहे तुम्हाला?
शाळेमध्ये शिकवलं का?
बोला छत्रपती शिवाजी महाराज की
मा की जय. महाराजांचा जन्म कुठे झाला?
शिवनेरी किल्ला.
आहे. त्यांची ट्रिप रायगड वरती आलेली आहेत. आणि हे
आणि ती आम्हाला भेटली तिथं रायगडवरती. तुम्हाला काय वाटतं?
कसं वाटतं किल्ला?
खूप छान.
छान.
छान आहे किल्ला.
अजून?
आणि किल्ल्यात आता एवढं खूप थोडेस बांधकाम पडेल आहे, पण तरी किल्ल्याचे स्ट्रक्चर आहे हे खूपच भारी आहे.
किल्ला ते शिव आधी तर सोळा तारखेला राज्याभिषेक
राज्याभिषेक होणार आहे.
अजून तुम्हाला काय वाटतंय?
या रायगडाबद्दल तुम्हाला काय माहिती आहे?
अजून किती
रायगडाला आधी रायगड
या रा-
रायगडाचं आधीचं नाव कोणतं होतं? रायरी.
जय जिजाऊ, जय शिवराय. यस, चला.
हे जे समोर दिसते तळ हे गंगासागर तळ आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक वेळी पवित्र नद्यांचे पाणी आणून भर भरले गेले होते आणि हा महत्त्वाचा एक जलस्रोत आहे.
किल्ल्यावरती अशा मोठमोठ्या पोखरण आहेत. इथूनही इथून दूर दूर वरपर्यंत आपली नजर जाऊ शकते. आणि आधी मावले ह्याच अशा पोखरणीतून बा किल्ल्याच्या बाहेर काय चाललंय घडामोडीवर लक्ष ठेवून असायचे. होय. आणि खूप खूप ऊन असल्यामुळे आम्ही आता कोकम सरबत पितोय आणि इथून पुढं मग पुढे रायगड बघायला जातो आणि तुम्हालाही सांगतो रायगडचा आमचा इतिहास. ह्या मावश्या वगैरे ज्यूस वगैरे देतात, म्हणजे कोकम सरबत, ताक वगैरे तुम्हाला भेटेल इथं.
ऐंशी झाले.
हे आपल्या राजाचे राजदरबार आहे. येथे महाराज आपल्या प्रजेचे समस्या जाणून त्याचे निराकरण करत होते आणि येथेच राज्याभिषेक सोहळाही होतो. हे किल्ल्याचे केंद्रस्थान होते, तर समोरचा दरवाजा हा त्या केंद्राकडे जाण्याचा मार्ग होता. खूप मोठा असा आपल्या राजाचा राजदरबार आहे.
वर चढायला माणसांना प्रॉब्लेम होतो. गाय वासर बघा लांब लांबपर्यंत चालत येतात. तर खूप मुलांची, लहान लहान मुलांची ट्रिप आलेली आहे. आणि खरं तर आपल्या रायगडावर ही एक खूप मोठ्या प्रमाणे लहान लहान मुलांना आपला इतिहास सांगता सांगितला जातो. आणि तुम्हाला दूरवरून दिसत असेल मस्जिदीसारखं, पण हे जगदीश्वराचं मंदिर आहे. आणि ह्या बाजूला दोन्ही तोफी ठेवलेल्या आहेत.
खूप चालून आता थकल्यासारखं झालं म्हणून इथे थोडा वेळ आम्ही थांबलेलो आहे.
हाय असं सरळ सरळ हे तर बाजारपेठ होतं आधी. महाराजांच्या काळामध्ये इथं खूप मोठमोठं असं बाजारपेठले बालेकिल्ला आहे हा. इथं धान्याचं वगैरे मोठ्या प्रमाणात बालेकिल्लामध्ये व्यापार व्हायचा. सोने, नाणे, परत कपडा लत्ता, हिरे मोती यांचा मोठमोठा इथं व्यापार केला जात आहे. असे वेगवेगळे बाजारपेठेचे वेगवेगळे असे
कक्ष आहेत.
झोला घेऊन आलो मी. तीनशे रुपये
त्यांना जिवंतपणे स्वर्ग पाहायचं असेल तर तुम्ही रायगडला येऊन बघा. तर आम्ही माझ्या मम्मीला घेऊन आली मी रायगडला महाराजांचे किल्ले दाखवायला, आणि याला याला पण सोबत घेऊन आला, माझा भाऊ आहे, आणि ह्याला पण सोबत घेऊन आले.
झोला पकडायला आणलाय. झोला पकडायला आणलाय मला इथं.
तर आम्ही इथून जगदीश्वराच्या आणि महाराजांची समाधी बघायला जाणार आहे. तर तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा, तुम्हाला समजेल की रायगड आमचं किती सुंदर आहे. आणि
हे काय केलंस?
जगदीश्वराच्या मंदिरात जाताना पहिले वरती हनुमानाचं हे होतं, आतमध्ये येतं हे असं जगदीश्वराचं मंदिराच्या
हे जे मंदिर समोर दिसते हे जगदीश्वराचं मंदिर. जरी तुम्हाला दिसत असेल हे मस्जिदीसारखं, पण आतमध्ये शिवलिंग आहे. आणि हे असं बांधण्याचं महाराजांचा हेतू एवढंच होतं की क रायगडवर कधीही आक्रमण होऊ शकतं आणि जे आतमध्ये शिवलिंग आहे त्या शिवलिंगाला कोणतीही दुखापत होऊ नये याकरता महाराजांनी हे श मस्जिदीच्या आकाराचं शिवमंदिर रायगड येथे केले आहे. हिरोजी इंदुलकर हे बांधकाम प्रमुख होते आणि रायगड किल्ला हा हि हिरोजी इंदुलकरांनीच बांधला होता. त्या बदल्यात महाराजांना जेव्हा ते समजलं की हिरोजी इंदुलकरांनी एक सुंदर असा रायगड किल्ला बांधला, तेव्हा हिरोजी इंदुलकरांना महाराज असे म्हणाले, त्या बदल्यात तुम्हाला काय हवं? तर हिरोजी इंदुलकर असे म्हणाले की मला अनुमती हवी जगदीश्वराच्या मंदिराच्या पायथ्याशी जी पहिली पायरी आहे तेथे माझं नाव कोरण्याची अनुमती द्यावी. आणि महाराजांनी ती अनुमती दिली, म्हणून जगदीश्वराच्या पहिल्या पायरीला सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर असे नाव दिले. आणि
महाराजांच्या मंदिरात जाताना वरतीच गणपतीचं दर्शन होतं आणि आतमध्ये.
आता आम्ही जगदीश्वराचं दर्शन वगैरे घेतलं आणि आता आम्ही चाललो पुढे. तुम्हाला पुढेचं पण दाखवीन आणि थोड्याच वेळात आम्ही निघणार आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा.
आता आपण आलो आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या इथे. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये महाराजांना देहवासना झाली आणि इथेच त्यांचा अंतिम संस्कार करण्यात आला, जे जगदीश्वराच्या मंदिराच्या पूर्व दिशेला आहे. आणि अगदी समाधीच्या बाजूलाच एक छोटी समाधी आहे, ती म्हणजे वाघ्या कुत्र्याची. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळीव कुत्रा होता आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचे अंतिम संस्कार चालू होते तेव्हा अंतिम संस्कारामध्ये कुत्र्याने उडी मारून देहदान केले असं सांगितलं जातं. रायगड किल्ला हा फक्त किल्ला नाही तर जगात एकमेव किल्ला आहे ज्याचं वॉरंटी कार्ड आहे. महाराजांनी स्वतः असं शिलालेखमध्ये उल्लेख केला आहे. यावर चंद्र दिवा करोती, जोपर्यंत या पृथ्वी तलावर चंद्र सूर्य असेल तोपर्यंत रायगडवरील एक नि एक दगड आणि वास्तू टिकेल.
हे रायगडावरील शिरकाई देवीचं मंदिर आहे.
शिवाजी महाराजांच्या सुद्धा आधीच देऊळ आहे.
शिवाजी महाराजांच्याही आधीचं देऊळ आहे आणि महाराज इथे पूजा वगैरे करायला यायचे. त्या मंदिराच्याच बाजू अशा शिलाचित्र आहेत, ते तुम्हाला मी दाखवते आता. दगडांमध्ये कोरलेले असे शिलाचित्र. हम्म.
हत्ती तलाव आहे, हत्ती तलाव. इथे हत्ती आंघोळीला यायचे ना, हत्ती उतरायचे कुठून?
जाताना रोपवेने गेलो आणि येताना चालत चालत येतो. आणि ह्या रायगडच्या पायऱ्या एवढ्या खूप साऱ्या आहेत, म्हणजे दोन हजार पायऱ्या आहेत टोटली. तेवढ्या दोन हजार पायऱ्या आम्ही उतरतो आता. आणि आता उतरताना जे दृश्य दिसतंय आम्हाला पहिल्यांदा ते बघा, तुम्हाला दिसत असेल रायगडवरनं किती सुंदर आणि वाटतं ना बघण्यासारखं. आणि त्याच्या आजूबाजूचं असं वातावरण डोळ्याचे पारणं फिटेल असंच आहे. का बघावा, कारण की रायगडमध्ये आपल्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा सहवास लाभतो. त्यासाठी पाहावा, कारण की आपल्या राजाचा इतिहास रायगडवर आल्याशिवाय कळत नाही. तसंच
किल्ल्याला बघायचं अजून.
हे रायगड म्हणजे स्वर्गच आहे. आकाश बघू शकता किती निळसर आहे आणि इथला वा
जणू काय सह्याद्रीच्या कुशीत बसलेला सुंदर असा रायगड.
या पाण्यामध्ये मीठ वगैरे काहीच नाही, टेस्ट नाही.
किल्ले रायगडचा हा महादरवाजा आहे.
माझ्या पाठी बघू शकता तुम्ही, उतरताना वेगवेगळे गड दिसत असेल तुम्हाला. हे खरं तर मला चढताना बघायचं होतं, पण ठीक आहे. रायगड चढायचं असेल किंवा उतरायचं असेल तर असं नागमोडी वाटेने जायचं, जेणेकरून दम पण नाही लागत आणि दमही नाही लागत आणि आपल्याला थकल्यासारखंही होत नाही. तो बघा शार्दूल कसं चालतंय बघा, नागमोडी वाट, तशी नागमोडी वाटेने जायचं असतं.
साडेसहाला बंद होतो.
मग त्याच्यानंतर जाऊन नाही देत आतमध्ये,
वरती जाऊन देतात, वरून खाली येतात.
येतात ना, आणि तिथून हे जाऊन देतात बाहेर गेटच्या
आम्ही मग सहाच्या नंतर वरती जाऊन देत नाही.
सहाच्या नंतर. ठीक.
हां, वर जाईना.
ए आपल्याला ते म्हातारे अजूनही आपल्या पाठवून आणि
कोण बघ म्हातारे बाबा त्यांचं सामान घेऊन आमच्या स्पीडनी, आमच्या जास्त स्पीडनी गेले. आणि ह्या बायका कुठे गेल्या आपल्या बायका? हे बघा, ह्यांना अजून उतरताच येत नाही. काय बोलशील आता, बोला. मला माकड भेटायला आलाय. अई रागू बिगू नकोस, तुला काय खायला देतोय. Bye bye. चल नको. खरंच आपले गड किल्ले खूप सुंदर आहेत आणि ऐतिहासिक आहेत. खरंच तुम्ही सर्वजण रायगड असे मोठमोठे गड किल्ले पहा, तुम्हाला तिथे इतिहासही कळेल आणि किल्ल्याचंही बघण्याचं समाधान भेटेल. आणि सह्याद्री रांगांमध्ये उभा हा आपला रायगड किल्ला. रायगडवर आलेली आणि मला इथं वेगळीच झाडं दिसतात. हे कोणतं झाड आहे तुम्ही मला कमेंट करून सांगा. हे आणि हे कशाचं झाड आहे सांगा मला कमेंट करून.